ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मुंगी महाराज यांच्या चरणी तसेच भारत मातेच्या चरणी आणि भारत मातेने जे सुपुत्र दिले त्यांचे आदर्श आपण आजही बिंदू तरी कमी पडतील असे सर्व आदर्श ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वामी विवेकानंद महात्मा फुले असतील, इतर बघा सर्व क्षेत्रातील वीर असतील, यांच्या चरणी वंदन करून, या भूमातेला वंदन करून आज या ठिकाणी आपण या दोन हजार चोवीस लोकसभा नाशिकची सुरू झालेली आहे आणि जोरात वादळ बघा, वादळ सुद्धा नैसर्गिक वादळ आलं आणि भव्य वादळ सुद्धा या नाशिकमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून प्रथमतः या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जो काही वचननामा या ठिकाणी सादर होत आहे आणि त्या वचननामा सादर होत असताना उपस्थित असलेले आमचे सर्व आश्रमी संत, ज्यामध्ये स्वामी दिनेश्वरगिरी महाराज असतील, ब्रह्मचारी अभिनवगुप्तेश्वर महाराज असतील, ब्रह्मचारी रामानंद असतील, आमचे विष्णू महाराज असतील, इतर सर्व मान्यवर यांच्या हातात उल्लेख केला, हे सर्व मान्यवर बाबांच्या परिवारातील सर्व राजहंस अर्थात गुरुभक्त, तसंच आपण या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आणि इतरही सर्व नागरिक किंवा राजहंस किंवा या ठिकाणी या नाशिकचे भूमिपुत्र या सर्वांचं प्रथमतः जोरदार टाळ्या वाजवून आपण आम्ही अभिनंदन करूया. राष्ट्राय स्वाहा, राष्ट्राय इदं नमः या माध्यमातून एक लढा आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीसाठी दिलेला आहे. तो नारा म्हणजे लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा. तर पहिला मुद्दा या ठिकाणी की आम्ही जे बोलणार ते करणार आणि जे करणार ते बोलणार. मात्र बघा जनार्दन स्वामींनी त्याही पुढे जाऊन आम्हाला सांगितलं, नुसतं बोलायचं तेच कारण जे करा ते बोलायचं एवढंच नव्हे तर न बोलता सुद्धा काही करून दाखवायचं, हा सुद्धा त्या पुढचा बघा जनार्दन स्वामींनी आम्हाला उपदेश करत आहे. आणि म्हणून आम्ही जास्त बोलणार नाही, लक्षात घ्या पत्रकार बंधूंनो. मात्र या नाशिकसाठी आजपर्यंत ज्यांनी काही केलं नसेल त्यांच्यापेक्षा काही ते आगळं वेगळं करण्याची भूमिका का मानस या विचार बघा आम्ही या ठिकाणी या ठिकाणी केलेला आहे. म्हणून अशा या नाशिकच्या सेवेसाठी नवे नवे या भूमीचं ऋण बघा आमच्यावर आहे, कारण या भूमीचं आम्ही अन्न खाल्ले, या भूमीचं आम्ही पाणी पाणी पिलेलं लक्षात आहे. आणि म्हणून की प्रत्येकाचं कर्तव्य असतं ज्यांचे आपले उपकार झाले त्या ऋणातून उतरवण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि या लोकसभेच्या माध्यमात संधी बघा या लोक जय बाबा भक्तवाणीच्या माध्यमातून बाबांना मिळालेली आहे. पहिला मुद्दा बाबांचा या ठिकाणी असणार आहे. तर गौतम ऋषींनी जी गोदावरी नदी या सर्व जनजातीच्या उद्धारासाठी बघा स्वर्गातून अवतरण केलं, त्या गोदावरीची काय अवस्था आहे हे आपण पाहत आहोत. आणि म्हणून बाबांचा असा मानस आहे की भविष्यामध्ये त्या गोदावरीमध्ये स्नान केलं पाहिजे आणि त्या गोदावरी तीर्थ कसं घेतील असा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्याप्रमाणे दुसरा मुद्दा आहे की जसं अयोध्येमध्ये राम मंदिर मोठ्या डामडौलाने आपल्याला पाहायला मिळत आहे, त्यासाठी काय काय करावं लागेल सांगायची आवश्यकता नाही, तर इतिहास फार मोठा आहे. मात्र ते केव्हा झालं की त्या उत्तर प्रदेशाच्या गादीवर एक संन्यासी बघा योगी आदित्यनाथजी हे विराज विराजमान झाले. नाही तर विचार करा आपण सर्वजण अनेक मुख्यमंत्री त्या उत्तर भारतात होऊन गेले की हो, त्यांनी तर मंदिर निर्माण करायचं बाजूलाच राहिलं. जे जे राम भक्त त्या मंदिराचा उभारणी व्हावी म्हणून त्या ठिकाणी बिचारे काय करत होते, प्रयत्न करीत होते, त्यांना गोळ्या घालण्यात त्यांना मारण्यात आलं बघा. असा असा इतिहास बघा त्या अयोध्येचा काय राम राम मंदिराचा आहे. मात्र त्याच रामायणाचा प्रश्न अत्यंत शांततेने कायद्याच्या चौकटीत बसून कोणतेही बलिदान न देता, कोणते रक्त न सांडता, कोणत्याही बघा त्या ठिकाणी आपण म्हणतो ना भांडण किंवा वादविवाद नव्हता, तो मुद्दा कसा सोडवायला गेला आपण आपण पाहत आहोत. तर जसं आपलाही स्वाभिमान पाहिजे, जसं अयोध्येमध्ये राम मंदिर आहे काय राम जन्मभूमी म्हणून, तसं आपल्या या भारत आपल्या नाशिक नाशिकच्या या मतदारसंघामध्ये अंजनीगड इथे अंजनीगड रामाचा भक्त ज्याचा आदर्श आहे असा हनुमंताचा बघा जन्म झालेला आहे. आणि आपण जर तिची जर अवस्था बघितली तर बाबांना अतिशय बघा जसं एखाद्याला एखाद्याने बघा एखाद्या आपल्या आईची दुर्दशा बघा, आपल्या आईची दुर्दशा झालेली पाहिली बघा, म्हणजे दुःख बघा त्या आईची दुर्दशा दुर्दशा एका मुलाला व्हावं तसं बघा ती जर दुर्दशा बघ हनुमंताच्या चरणांची बघितली तर ती दुर्दशा पाहिली निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या गुरुच्या आम्ही प्रार्थना करतो की सद्बुद्धी बघा निश्चित या महाराष्ट्रातील आमच्या सर्व भूमिपुत्रांना मिळेल आणि भविष्यामध्ये राम मंदिर जसं अयोध्येमध्ये राम मंदिर जसं इथे हनुमानचं जन्मस्थान आपल्याला विकास हनुमंताचा जन्मचा विकास पाहायला मिळेल. की आजकाल संकरित बियाणे कार्यक्रम चालू झाले, रासायनिक खताचा कार्यक्रम झाला आहे, त्यातून जास्तीत जास्त वीज कसं ह्या बघा भारतीयांना मिळेल असा बघा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून बाबांना त्या ठिकाणी असा विचार आहे की एक सेंद्रिय खताचा प्रोजेक्ट बघा सारखा, जसा ऊसाचा कारखाना असतो ना तसाच बघा सेंद्रिय खताचा मोठा असा कारखाना सुरू करा करायचा आणि त्यामध्ये जेवढं गबाळ आहे तेवढं गबाळ सर्व गबाळ मग ते नदी किनारी असो, रस्त्याच्या बाजूला असो, शेतामध्ये असो, जे बघा बिनकाम म्हणून बिनकाम जे म्हणतो सरणार बघा ते सर्व गबाळ काय करायचं आणि बस त्यामुळे रोजगाराची संधी उत्पन्न करून ते का गाड्या गाड्या भरून आणि जसं ऊसा ऊसाच्या गाड्या खाली घेतात ना तसं त्या त्या ठिकाणी त्या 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 चेनमध्ये बघा त्या चेनमध्ये त्या त्या आणून टाकायचे ते गबाळ आणि त्याचा आडवा खत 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 कसं म्हणलं जाईल आणि ते खत बघा एक सेंद्रिय खत आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रक्रिया करून ते ते सेंद्रिय खत बनवून त्याची बघा शेतीची आपल्याला काय करायची उपयोग करायचा, त्या त्यातून बघा आपल्याला उपयोग आहे लक्षात घ्या, जेणेकरून नॅचरली आपल्याला त्या ठिकाणी फळं असेल, भाजीपाला असेल, अन्नदान असेल, या ठिकाणी आपल्याला एक प्रसाद या भूमातेचा प्रसाद बघा आपल्याला खायला मिळणार लक्षात घ्या. कारण ही प्रकृती म्हणजे काय बघा, ही प्रकृती ह्या नॅचरल जुळती जुळती होती असं लक्षात घ्या. आणि म्हणून जसं म्हणतो ना ब्रह्मणे ते पिंडी, अशा रीतीने हा मुद्दा शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाण्याची सुविधा असेल, वीज सुविधा असेल किंवा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की शेतकऱ्यांनी सुद्धा दहा रुपये खर्च लावला आणि त्याला जर पाचच रुपये उत्पन्न आलं तर काय असतं ते सांगायच्या अवस्था नाही. मात्र बाबांचं त्या ठिकाणी अशी इच्छा आहे, अपेक्षा आहे, समजा दहा रुपये जर खर्च शेतकऱ्यांनी केला असेल त्याला बारा किंवा पंधरा रुपये कसे मिळतील बघा. या ठिकाणी या ठिकाणी असा विचार करून त्या शेतीमाला बालाला कसा बाबा मिळेल असा प्रयत्न त्या ठिकाणी किंवा ते करून दाखवण्याचा अशी बाबांची भूमिका आहे. असे अनेक प्रकारचे जसं मेट्रो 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 रेल्वेचे आपलं कनेक्टिव्हिटी म्हणून मेट्रोची गरज आहे, रेल्वेचे काही रेल्वे अनेक सुरू करणे ही कनेक्टिव्हिटी आहे. नाशिकचं नाशिकला जे पुणे मुंबईसारखे जोडलं जोडणं फार महत्त्वाचं आहे, त्यासाठी मेट्रो असेल किंवा रेल्वे असेल किंवा इतर साधनं असेल तसंच असा प्रयत्न बाबा करणार का. त्या त्याचप्रमाणे I I I T park की याच्यापूर्वी बघा अनेकांनी प्रयत्न केले, मात्र बरेचसे प्रकल्प पूर्ण होऊ शकले नाही आणि जे जे प्रकल्प अपुरे ते कसे पूर्ण होतील आणि त्या त्यामध्ये रोजगार निर्माण निर्माण होतील असा बघा या ठिकाणी आम्ही विचार केलेला आहे.
संस्कार.
त्याप्रमाणे बघा आपण हे सर्व का सर्व काही झालं, हे हे लौकिक मुद्दा झाला. मात्र सर्वात महत्त्वाचा मुद्दा मुद्दा जर बाबाजी बघा आवश्यक या मानवाला सांगितलं आहे तर तो मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की बाबाजींनी गुरुकुल पद्धती शिक्षण बघा पद्धती सुरू केली आहे. ती शिक्षण पद्धती पूर्वी बघा श्रीराम प्रभू असेल, श्रीकृष्ण भगवंत असेल, त्यावेळेला ती गुरुकुल शिक्षण पद्धती आपल्या भारतामध्ये प्रचलित होती की माणसाने कसं जगावं, कसं राहावं, कसं बोलावं बरं का. आजकाल आपण शिक्षण पाहत आहोत तर शिक्षण कसं, आजचं शिक्षण कसं आहे, ओनली इन्कम सोर्स मनी, म्हणजे काय पैसे कसे मिळवले एवढा बघा हेतू आजच्या शिक्षणात आपल्याला पाहायला मिळेल. संस्कार त्यामुळे तुम्हाला पाहायला मिळणार नाही. जेव्हा बघा माणसामध्ये संस्कार आणि शिक्षण यांचा संगम असेल तर तो व्यक्ती काहीतरी करू शकतो, स्वतः पाय करू शकतो, त्याला गळफास करून आता काही पाय वेळ येत नाही लक्षात घ्या. आजकाल आपण पाहतो शिक्षण केलं जातं, संस्कार नसल्यामुळे तो बिचारा नोकरी मिळत नाही म्हणून तो काय करतो, आत्महत्या करतो, काय काही पर्याय नसल्यामुळे. मात्र त्याला जर संस्कृत जोड असली तर तो आत्महत्येच्या वाटेला जाणार.